12 मार्चला मी माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा निर्णय होता तो. कितीतरी दिवस मी रोज झोपत नव्हतो. असंच करतो, ह्याला हीच सवय. हे ज्यावेळेस तुमच्या बाबतीमध्ये एक अँगल सेट होतो ना, त्यावेळेस आपण स्वतः बदलायचं असतो. मान्य राजसाहेबांच्या बाबतीमध्ये माझा कुठलाही तक्रार नाहीये, मान्य अमित साहेबांच्या बाबतीत नाहीये. मला वाटतं की माझ्या त्या शहरातली टॉयलेट सुद्धा स्वच्छ असली पाहिजे. तिकीट मागितलं तर मला त्या टायमाला ते म्हटले की अरे तू शिवसेनेत आहेस. खूप वाईट वाटलं होतं त्यावेळेस की त्यांच्या ऑफिसमधनं मी खाली आलो आणि एक रिक्षा लागलेली होती तिथं खाली, त्या रिक्षात बसून मी रडलो होतो की अजून मी जिंकलेलो नाहीये, त्यामुळे स्पर्धा अजून संपलेली नाहीये.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्समध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तात्या, तुमचंही पुन्हा एकदा स्वागत. हा प्रश्न विचारल्याशिवाय हा इंटरव्ह्यू पूर्ण होणार नाही असं माझं वैयक्तिक मत आहे, म्हणून मी तुम्हाला हा प्रश्न विचारतो. इतकी वर्ष राज ठाकरेंची साथ तुम्ही दिलीत राजकारणामध्ये, त्यांच्याकडनं काहीच प्रतिसाद आला नाही, वाईट वाटतं का तात्या या संदर्भात?
वाईट का वाटणार नाही, वाईट तर वाटतंच ना, पण पश्चाताप होत नाही. वाईट वाटतं कारण एवढी वर्ष आपण इथं काढली, एवढी वर्ष आपण 15 वर्ष नगरसेवक म्हणून होतो, साहेबांनी प्रचंड प्रेम केलं, सगळ्या गोष्टी मान्य आहेत, परंतु भविष्य सुद्धा, आपल्या भविष्याचा वेध सुद्धा आपल्याला या सगळ्या गोष्टीमधून घेता आला पाहिजे. मी वारंवार पक्ष वरिष्ठांना मी सांगत होतो की पुणे शहरामध्ये पक्ष काही लोक अशी आहेत की जी पक्षच वाढून देत नाहीयेत पुण्यामध्ये. पण माझा विरोध जो होता ते त्या लोकांना होता आणि विशेषतः संघटनेने निवडणुका लढवल्या पाहिजेत या विचारांचा मी आहे.
बरोबर.
माझ्याकडे ज्या ज्या जबाबदाऱ्या आल्या, माझ्याकडे पुणे शहराचं शहराध्यक्ष पद आलं, त्या माझ्या 13 महिन्याचा कालावधी जर तुम्ही पाहिलं तर 13 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला संघटना शहरामध्ये वाढलेली दिसेल. कधी नव्हे तो 143 शाखाध्यक्ष मी त्या टायमाला नेमले. मला नंतर माझा जो काय भोग्याचा विषय झाला त्याच्यातून माझं पद गेलं. नंतर मग मला बारामती संघटक नेमण्यात आलं. बारामती संघटक नेमल्यानंतर सुद्धा बारामतीमध्ये साधारण सगळे जेवढे तालुके बारामती लोकसभेमध्ये आहेत प्रत्येक तालुक्यामध्ये मी पदाधिकारी नेमले, शाखाध्यक्ष नेमले. इतकं चांगल्या पद्धतीने मायक्रो लेवलला मी काम केलं बारामती लोकसभेत. त्यावेळेस स्वतः मान्य राजसाहेब याच ठिकाणी आले होते, त्यांनी माझ्या सगळ्या फायली पाहिल्या आणि माझ्या सगळ्या फायली पाहिल्यानंतर वसंत मला 2 फायली दे असं म्हणून साहेब माझ्या फायली घेऊन गेले इथून. मला असं वाटतं की मी संघटनेमध्ये जरी काम करत होतो तरी मी पण विकास कामं केलेली आहेत.
पण काही गोष्टींमध्ये निर्णय घेणं गरजेचा होता, कारण ज्यावेळेस तुम्ही पक्षश्रेष्ठींपर्यंत, वरिष्ठांपर्यंत तुमची जी काही तुम्हाला त्रास होतोय हा तुम्ही दाखवता आणि त्या त्रासाला जर तुमच्या काही किंमतच नसेल, तुमच्याकडे लक्षच दिलं जात नसेल की हा असाच आहे, हा असाच करतो, ह्याला हीच सवय, हे ज्यावेळेस तुमच्या बाबतीमध्ये एक अँगल सेट होतो ना, त्यावेळेस आपण स्वतः बदलायचं असतं.
हा.
ज्यावेळेस ते बदलणार नाहीत ना, त्यावेळेस स्वतः बदलायचं असतं. मग मी ठरवलं आता ही लोक काय बदलण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीयेत. त्यामुळं शहरातल्या लोकांना मला माझा मान्य राजसाहेबांच्या बाबतीमध्ये माझा कुठलाही तक्रार नाहीये, मान्य अमित साहेबांच्या बाबतीत नाहीये, मान्य वहिनींच्या बाबतीमध्ये नाहीये. माझी तक्रार आहे ते स्थानिक लेवलचे जे पुण्यातले पदाधिकारी होते, यांनी आता सुद्धा ज्या पद्धतीने ह्या कार्यकर्त्यांचं आत्ताचं काम चालू आहे शहरामध्ये, अतिशय चुकीच्या पद्धतीने चालू आहे.
त्यांच्याबद्दल.
आणि मला वाटतं की त्यांनी ते स्वतः बदलले नाही तर अवघड आहे पुढे. आता ते शेवटी पक्ष सोडला, विषय संपला.
तुमचं आणि राजसाहेबांचं वैयक्तिक नातं नेमकं कसं होतं किंवा कसं आहे अजूनही?
ते नातं तर अतिशय चांगलं होतं की मला अगदी 2004 साली पहिल्यांदा राजसाहेब माझ्याकडे कात्रजला आले, 20 वर्षापूर्वी. माझ्याकडे टाटा इस्टेट गाडी होती आणि त्या टाटा इस्टेट गाडी मी आयुष्यातली पहिली फोर व्हीलर घेतली होती.
हा.
त्याच्यानंतर ना मी दुसरी गाडी घेतली, तेव्हा मी त्या टाटा इस्टेट गाडीची एक ॲम्ब्युलन्स बनवली होती आणि त्या ॲम्ब्युलन्सच्या उद्घाटनाला राजसाहेब आले होते.
अच्छा. हम्म, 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 हम्म.
तेव्हापासून तर कंटिन्युअसली राजसाहेब माझ्या इथे येतात, आले, उद्घाटनांना आले, परंतु मी केलेल्या विकास कामांच्या उद्घाटनाला आले. मग त्या विकास कामं करत असताना कितीतरी रात्री, कितीतरी दिवस मी जागून काढलेले आहेत त्या कामांसाठी.
हम्म, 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 हम्म.
त्यामुळं आज या भागामध्ये वसंत मोरे एक वलय तयार करण्यामध्ये मी यशस्वी झालो होतो. आणि येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये या भागामध्ये तुम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मी मान्य राजसाहेबांना पण शब्द दिला होता की मी येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये 2022च्या, आता निवडणुका झाल्या नाहीत, पण आताच्या 2024ला किंवा 25ला जी निवडणूक होईल त्या निवडणुकीमध्ये ॲट एनी how कोणत्याही परिस्थितीमध्ये जो शब्द तिथं होता ना तो शब्द इथं बी राहणार.
बरं, हा. जागा नाहीये.
4 नगरसेवक या भागामधनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे निवडून येणार.
समजा हायपोथेटिकल प्रश्न आहे, राज ठाकरेंकडनं पुन्हा साथ आली तर त्याला प्रतिसाद?
नाही, आता काय कारणच नाही ना. मी माझे परतीचे दोर 12 तारखेला कापले, 12 मार्चला मी पूर्ण विचारांती निर्णय घेतला आणि 12 तारखेला 12 मार्चला मी माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा निर्णय होता तो. कितीतरी दिवस मी रोज झोपत नव्हतो, त्यामुळं मी 12 मार्चला जो निर्णय घेतला त्या निर्णयावरती मी ठाम आहे. आणि आता मी माझ्या मूळ ठिकाणी आलोय, परत Shiv Sena या ठिकाणी आलोय.
होय.
बाळासाहेब ठाकरेंची जी Shiv Sena ज्याला म्हटलं जातं, उद्धव साहेबांची जी Shiv Sena, ओरिजिनल Shiv Sena ज्याला म्हटलं जातं, त्या शिवसेनेत मी असल्यामुळं आता इतरत्र कुठेही जाण्याचा किंवा परत एकदा मनसेमध्ये जाण्याचा विचार नाही काहीच.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. तुम्ही विजन बद्दल बोलत असता. तुम्ही इतके वर्ष राजकारणामध्ये आहात, खूप काळ तुम्ही राजकारणात घालवलेला आहे. या एवढ्या सगळ्या कालावधीमध्ये तुम्ही पुणे बदलताना पाहिलंय. पुण्याची दिशा नेमकी तुम्हाला काय वाटते आणि पुण्यात आता अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आणखीन चांगल्या व्हायला पाहिजेत, आणखीन बदलायला पाहिजेत?
बघा, मला वाटतं की माझ्या शहरामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये महत्वाचा विषय कुठला असेल तर माझ्या शहराची आरोग्य व्यवस्था चांगली असली पाहिजे. की आज आपण पाहिलं की ज्यावेळेस कोरोना कालावधी होता त्या टायमाला या शहराचा फर्स्ट वेव्हला डेथ रेट हा 56चा होता आणि सेकंड वेव्हला तो डेथ रेट 76चा झाला, म्हणजे 20ने तो वाढला एका वर्षात. म्हणजे याचा अर्थ तुमच्या शहराची आरोग्य व्यवस्था काय? आज ससून सारखं हॉस्पिटल पुणे शहरामध्ये मागच्या 2 महिन्यापूर्वी त्या ससून हॉस्पिटलमध्ये ICU मध्ये एका रुग्णाला उंदरांनी खाल्लं. जर शहराची आरोग्य व्यवस्था तुमची अशी असेल, तुमची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जर अशी एकदम बेकार झालेली असेल, तुमच्या शहरामध्ये प्यायला पाणी नसेल, तुमच्या शहराची महानगरपालिकेच्या शाळाची व्यवस्था जर घाणेरडी असेल, ज्या पुण्याला शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं, ज्या पुण्याला पेन्शनरांचं पुणे म्हटलं जातं, ते आज पेन्शनरांचं राहिलंच नाही, गुन्हेगारांचं झाले.
बरोबर.
महानगरपालिकेच्या शाळा आज अधोगतीला आहेत, संपल्यात जमा आहेत. मग तुम्हाला याचं उदाहरण बघायचं असेल तर माझ्या तिथं चला. ज्या प्रभागामध्ये मी नेतृत्व करतो ती शाळा पुणे शहरातली सगळ्यात मोठी शाळा आहे. 3000 विद्यार्थी असणारी शाळा आहे माझी महानगरपालिकेची मराठी शाळा.
मराठी शाळा.
आज एका बाजूला जर तुम्ही पाहिले तर पुण्यातल्या सगळ्या शाळा संपल्यात, लोक चालवायला दिल्या शाळा, पण माझी एकमेव शाळा अशी आहे, 8वी 9वी 10वीचे वर्ग आहेत तिथं. 8वी 9वी 10वीला मला दरवर्षी ऍडमिशन संपली म्हणून बोर्ड लावावे लागतात महानगरपालिका शाळेत. पाण्याची व्यवस्था माझ्या इथली मी कशी तरी सुरळीत करत आणलेली आहे. माझ्या इथल्या कचऱ्याच्या व्यवस्थेसाठी मी जो प्रकल्प चालू केला होता, बायोगॅस प्रकल्प, तो आता मी नव्याने जो 5 टनावर चालू करतो 50 टनावरती चालू करतोय. वाहतूक व्यवस्थेच्या बाबतीमध्ये आमच्या इथं फ्लायओव्हरचं काम मी कात्रज कोंढवा रोडचं केलं. त्याच्यानंतर ना जे कोणी त्या भागामध्ये नगरसेवक निवडले कुणीच काहीच केलं नाही. स्मशानभूमी माझ्या इथे येऊन बघा. म्हणजे मला वाटतं ना की माझं शहर हे जेव्हा मी माझ्या नजरेतून बघतो ना, तर मला वाटतं की माझ्या त्या शहरातली टॉयलेट सुद्धा स्वच्छ असली पाहिजे. मी माझं एक उदाहरण देईल बघा. मी मध्यंतरीच्या कालावधीमध्ये पिंपरी चिंचवडला गेलो होतो. तर पिंपरी चिंचवडला रस्त्याने जात असताना अचानक मला मी एका ठिकाणी टॉयलेटला थांबलो.
ते रस्त्याच्या कडेचं टॉयलेट होतं, बाजूला वस्ती होती. मी त्या टॉयलेटमध्ये गेलो, मला ते इतकं स्वच्छ टॉयलेट वाटलं. ते मेन रोडचं शेजारी वस्ती असणारं टॉयलेट, इतकं स्वच्छ होतं ते टॉयलेट की मी तिथं थांबलो आणि त्याचा केअरटेकर कोण पाहिला आणि त्या केअरटेकरला माझ्या गाडीतला नारळ काढला, शाल होती गाडीमध्ये, आणि ती नारळ आणि तो शाल त्याला देऊन तिथं पिंपरी चिंचवडमध्ये त्याचा सत्कार केला की अरे बाबा, मग मी जाऊन म्हणलं, अरे माझ्या शहरात कधी व्हायचंय? म्हणजे आपल्या शहराच्या बाबतीमध्ये आपण काहीतरी गणित केली पाहिजे. आपलं शहर नुसतंच भरत चाललंय, भरत चाललंय, भरत चाललंय. आज बकालीकरण एवढं झालंय की राजसाहेबांच्या भाषेमध्ये जर बोलायचं म्हणलं डम्पिंग ग्राउंड झालंय.
बकालीकरण होतं का म्हणे शहरात?
साहेब काय म्हणायचे, आता मुंबईची वाट लागली, ठाण्याची लागली, आता पुण्याची लागणार, आणि ते झालं. आणि ह्याला कारणीभूत, या सगळ्या विषयाला कारणीभूत कोण असेल? 34 गावं समाविष्ट का केली? 23 गावं आता परत तुम्ही समाविष्ट करून घेतली. या 23 गावांना तुम्ही आहे त्या गावांना पाणी पुरवठा देत नाही, आणि आता तुम्ही परत 23 गावं समाविष्ट करून घेतली. यांच्या शिक्षणाच्या व्यवस्थेचं काय, यांच्या पाण्याच्या व्यवस्थेचं काय, यांच्या रस्त्यांचं काय, यांच्या गटारांचं काय? बरं, स्वतःच्या मालकीचे एखादं धरण करू शकत नाही महानगरपालिका, का करत नाही? प्रयत्न तर करायला पाहिजे.
बरोबर.
ते सुद्धा तुम्ही लोक करू शकत नाहीये. काय करताय तो तुम्ही नको ते प्रकल्प आणताय, नको ते विषय आणताय, नको ते विषयातनं तुम्ही नगरसेवकांचं भर कशावरती? साधे रस्ते खोदा, कॉन्क्रिटीकरण करा, कॉन्क्रिटीकरण खोदा, पेविंग ब्लॉक टाका, साधे पोल काढा, इलेक्ट्रिक डेकोरेटिव्ह पोल टाका. हा काय विकास आहे का? विकास असा नसला पाहिजे. तुमच्या शहराची आरोग्य व्यवस्था चांगली असली पाहिजे. आज माझ्याकडे 2 OPD आहेत. आज जाऊन बघा तुम्ही, इथं या बाजूला एक मौलाना युनुस म्हणून एक आहे, हजरत मौलाना युनुस एक दवाखाना आहे माझा, आणि इथं सुखसागर नगरला एक महानगरपालिकेचा दवाखाना, 2 दवाखाने मी बांधलेत.
हा, हा. बरोबर.
रोज 200ची OPD महानगरपालिकेच्या दवाखान्यात, 200 OPD 5 रुपयामध्ये. मग जर वसंत मोरेंनी केलेले दवाखाने रोज 200 OPD येतात, मग आमच्या भागामध्ये एखादं मॅटर्निटी होम का नाहीये? आमच्या भागामध्ये एखादं महानगरपालिकेचं हॉस्पिटल का नाहीये? तुम्ही आज हडपसर भागामध्ये गेला तर एवढे मोठे मोठे ते काय म्हणतात त्याला, ते बालगंधर्व सारखे नाट्यगृह बांधून ठेवलेत.
नाट्यगृह, हा.
पण नाट्यगृह बांधलेत पण त्याचे चालू आहेत का ते? स्विमिंग टँक, आज शहरामधले स्विमिंग टँक बघा, प्रत्येक वॉर्डमध्ये 2-2 3-3 स्विमिंग टँक आहेत. अरे तुम्ही चैनीच्या गोष्टी करू नका ना.
बेसिक प्रॉब्लेम्स वर.
लोकांना ज्या बेसिक प्रॉब्लेम जे आहेत, लोकांना तुम्ही दवाखाने द्या, शाळांचा दर्जा सुधारा, टॉयलेट्सचे दर्जे सुधारा, लोकांना अजून काय पाहिजे, OPD बेसवरती काय पाहिजे ते द्या. हे केलं तर खऱ्या अर्थानं तुमचं बजेट कारणी लागेल. पण ते करताना भाजपचा कोणच दिसणार नाही. भारतीय जनता पार्टीच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये शहरामध्ये मला प्रामुख्याने एक गोष्ट वाढली, एका गोष्टीमध्ये फार विकास झाला पुणे शहरामध्ये.
हा.
कोणत्या गोष्टीमध्ये? ठेकेदारांच्या.
<laughs>
2017 ते 2022 या 5 वर्षामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये 450 ठेकेदार नवीन आले. कोण येते? सगळे नगरसेवकांचे पाहुणे, कोणाचा मेहुणा, कोणाचा नातेवाईक, कोणाचा हा, कोणाचा तो. म्हणजे तुम्ही विकासाची कामं करत असताना त्याच्यामध्ये बी पार्टनर घेतले. अहो काय काय नगरसेवक तर असे आहेत ना, असं बजेट विकणारे नगरसेवक आहेत.
बापरे. हा.
ह्यांना लोकांनी पहिले घरी बसवले पाहिजेत. आणि मला असं वाटतं की माननीय उद्धव साहेबांनी मला जी काही महानगरपालिकेच्या संदर्भात जबाबदारी दिली आहे, परंतु जे वाक्य मला बोलले की मला पुणे शहर भगवं झालेलं वसंतराव दिसलं पाहिजे, 100% माननीय बाळासाहेबांच्या स्वप्नातलं पुणे, कारण बाळासाहेबांचं सगळ्यात आवडतं शहर कुठलं असेल तर पुणे होतं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आजही त्यांचा इथं मर्जीनगरमध्ये फ्लॅट आहे, तिथं बाळासाहेब कायम यायचे.
हम्म, हम्म.
मला वाटतं की त्यांच्या स्वप्नातलं पुणे करताना मला बरं वाटेल.
तुमचं विजन आता तुम्ही सांगितलं, पण इतके वर्ष तुम्ही इथे नेतृत्व करताय या प्रभागात, तुम्ही नगरसेवक म्हणून काम करताय, अशी एक कुठली गोष्ट आहे का की जी राहून गेले पण मी आता ती 100% पूर्ण करणार आहे इतक्या वर्षांमध्ये?
मी सर्व स्तरावरती काम केलं, पर्यटनावरती चांगलं काम झालं माझं. मला वाटतं की या भागामध्ये मी नाट्यगृह केलं नाही एखादं नाट्यगृह, कारण आम्हाला दरवेळेस या भागामधून एकतर आता अण्णाभाऊ साठे इथं आहे, अण्णाभाऊ साठे स्मारकाला आम्हाला जाता येतं, इथून तिथल्या नाट्यगृहाला जाता येतं. परंतु हा जर आता परिसर पाहिला की अगदी आंबेगाव, दोन्ही आंबेगाव, 6 वाड्या, जांभळवाडी, कोळेवाडी, भिलारवाडी, मांगडेवाडी, गुजरवाडी, निंबाळकरवाडी हा परिसर, कोंढवा, ह्या सगळा भाग जर पाहिला ना हा प्रचंड मोठा वाढलाय.
हा, बरोबर.
इथे डेन्सिटी खूप झाली आहे. त्यामुळे ह्या भागामध्ये एखादं नाट्यगृह राहून गेले, जे की मला तेवढं एक माझं स्वप्न आहे. शाळा माझी मोठी आहे, सगळं सगळं केलंय मी.
आरोग्य व्यवस्थेवर भर दिलाय.
आज मी 15 महानगरपालिकेमधील मी एकमेव नगरसेवक आहे ज्याने 15 वर्षात 16 उद्यानं केली. मी या भागामध्ये 16 उद्यानं आहेत माझी मी केलेली, पण त्या उद्यानांचं सुद्धा आता बऱ्यापैकी ह्या 5 वर्षामध्ये वाटोळं झालं. स्मशानभूमी माझी पाहिली तर महाराष्ट्रातली पहिली स्मशानभूमी आहे, जिथं हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, लिंगायत, जैन सगळ्या धर्माच्या लोकांना स्थान आहे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना अजून एक विषय राहतो की या भागात एक मैदान होणं फार गरजेचं आहे, कारण नाट्यगृहापेक्षा मैदान फार गरजेचं वाटतं मला. जे इथं 9 एकर जागेवरती रिझर्वेशन आहे कात्रज दूध डेअरीला, ते रिझर्वेशनसाठी मी मध्यंतरी बराच आवाज उठवला होता, परंतु आता पुणे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक पद नसल्यामुळे मला त्या बाबतीमध्ये अपडेट्स काही मिळत नाहीयेत.
राईट.
त्यामुळे मला वाटतं की ह्या भागातल्या भविष्यातील मुलांचं जर मला भविष्य घडवायचं असेल मैदानी खेळांमध्ये, तर मी आज तुम्ही इथं पाहिलं अहिल्यादेवी होळकर उद्यानामध्ये मी 1 एकर का होईना, 1 एकर का होईना मुलांना खेळण्यासाठी जागा ठेवली आहे. तर मला वाटतं की 9 एकराचं जे रिझर्वेशन आहे त्या रिझर्वेशनवरती कोणत्याही परिस्थितीमध्ये महानगरपालिकेचं इथं मैदानच झालं पाहिजे. एक मैदान होणं फार गरजेचं आहे इकडे.
तात्या, आता थोडं राजकीय जीवनावर आपण बरंच बोललो मगाचपासून, पण 24/7 राजकारणाचा हा काळ आहे. काय घडतंय राजकारणात हे सगळ्यांनाच माहिती आहे. 5व्या मिनिटाला राजकारण बदलतंय अशी सगळी परिस्थिती आहे. या 24/7 राजकारण करताना किंवा समाजकारण करताना आपण म्हणू, कुटुंबाकडे दुर्लक्ष होतं असं वाटतं तुम्हाला? किंवा कुटुंबाकडे तुम्ही वेळ कसा देता तिकडे?
नाही, दुर्लक्ष होत नाही असं. आता मुलं मोठी मोठी आहेत, त्यामुळं दुर्लक्ष करण्याचं काही कारण नाहीये. सकाळ संध्याकाळ तर घरी असतोच, दिवसभर मात्र बाहेर कामानिमित्त फिरावं लागतं. शेवटी कसं आहे, हा प्रभाग आहे ना, हे पण माझं कुटुंबच आहे. एक वेळेस ह्यांच्याकडे दुर्लक्ष झालं तरी चालेल, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष नाही झालं पाहिजे, प्रभागाकडे दुर्लक्ष झालं नाही पाहिजे. कारण ह्यांना सवयी झाल्यात आता, पण हे बाकीच्यांना सवय नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतं मी जास्तीत जास्त वेळ हा समाजासाठी देतो. 12-12 तास मी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी एका ठिकाणी जनता दरबारच्या माध्यमातून बसून राहतो. लोकांचे प्रश्न सोडवून त्यात समाधान मिळतं. मला वाटतं की भविष्यामध्ये पुढे जाऊन माझ्या मुलाला सुद्धा मी हेच सांगेन, हे काय बिझनेसमॅन सगळेच होतात, सगळ्यांनाच वाटतं IAS झालं पाहिजे, IPS झालं पाहिजे, हे झालं पाहिजे. मग इकडं कोण, इकडे चांगली लोक राहिली पाहिजेत ना
बरोबर.
राजकारणात सुद्धा.
राजकारण
नाही तर राजकारणात सुद्धा जर सगळेच मलिदा खाणारे झाले ना, मग काय होत नाही.
तर काही अर्थ नाही.
मला वाटतं की माझ्या मुलाला जर मला राजकीय जीवनामध्ये प्रवेश करायचा असेल तर मी त्याला हेच बाळकडू देईन की कोणत्याही परिस्थितीत बाबा बापाने जे काम केलं ना राजकारणामध्ये त्याच पावलावर पाऊल ठेवून चाल.
वा. तात्या, शेवटचे काही प्रश्न आहेत. महानगरपालिकेची निवडणूक पहिल्यांदा तुम्ही लढवली होती, पहिल्यांदा नगरसेवक झालात, त्यावेळच्या आठवणी काय आहेत तुमच्या? म्हणजे ते पहिलं पाऊल म्हणावं लागेल त्या सगळ्या समाज जीवनातलं.
नाही, मी 2002ला या भागामध्ये काम करायचो. त्या टायमाला राजसाहेबांना त्रास व्हायचा शिवसेनेमध्ये, आणि मी 2002ला राजसाहेबांचा समर्थक होतो, त्यामुळं मला थोडा प्रॉब्लेम झाला, मला तिकीट मिळालं नाही. आणि त्याच्यानंतर पण मला एक आमदार होते 2002ला, त्यांनी माझी मुलाखत घेतली होती त्या आमदारांनी. त्या आमदारांनी मी मुलाखतीला त्यांच्याकडे गेलो तर मला बघितल्यानंतर ते म्हटले, अरे तू शिवसेनेत आहेस? कारण तेच आमदार त्यांच्या आमदारकीला माझ्या भागातनं उभे राहिले होते, तेव्हा माझ्या खांद्यावरती हात टाकून फिरायचे. म्हणजे हा 2000च्या अगोदरचा काल होता. आणि जेव्हा 2002ला माझी वेळ आली, मला निवडणुकीचं मी तिकीट मागितलं, त्यांना हार्डली माझं त्या टायमाला वय काही 26-27 वय असेल. तिकीट मागितलं तर मला त्या टायमाला ते म्हटले की अरे तू शिवसेनेत आहेस? खूप वाईट वाटलं होतं त्यावेळेस, खूप वाईट वाटलं की त्यांच्या ऑफिसमधनं मी खाली आलो आणि एक रिक्षा लागलेली होती तिथं खाली, त्या रिक्षात बसून मी अक्षरशः रडलो होतो की अरे ज्या पक्षामध्ये आपल्याला कळत नाही तेव्हापासून आपण काम करतोय, ह्या माणसासंग आपण प्रचाराला फिरलोय आणि हा माणूस आज मला म्हणतो की अरे तू शिवसेनेत आहेस, तुला मी कधी पाहिलं नाही.
त्यालाच नाव माहित नाही.
पण मी माझ्या मनाची खूनगाठ बांधून ठेवली होती. 2002ची निवडणूक मी लढलो नाही, परंतु 2003 पासून मी इतकं काम केलं, इतकं काम केलं की 2007ला जेव्हा मी नगरसेवक झालो ना, तेव्हा तो माणूस माझ्या वेटिंग, तो आमदार त्याचं काम करण्यासाठी नंतर न 2012ला ज्यावेळेस मी विरोधी पक्षनेता झालो त्यावेळेस तोच माजी आमदार झाले होते ते. आणि ते माजी आमदार 2012 साली मी विरोधी पक्षनेता असताना माझ्या वेटिंगमध्ये बसलेले मी पाहिले होते.
एक चक्र पूर्ण झालं.
एक चक्र पूर्ण झालं होतं. म्हणजे ह्या अशा काही आहेत आठवणी, भरपूर आठवणी आहेत पक्षामध्ये काम करतानाच्या, खूप आठवणी आहेत. की दीपक पायगुडे साहेब मी माझी मुलाखत घ्यायला बसले 6ला, आणि मुलाखतीला माझा वार्ड 141 नंबरचा वार्ड, सगळ्यात शेवटचा वार्ड पुणे शहराचा. आणि सगळ्यांच्या मुलाखती झाल्या, मी इथून ताकद लावून गेलो सुहाग मंगल कार्यालयात महर्षीनगरला, आणि तिथं गेलो आणि गेल्यानंतर न पायगुडे साहेब उठले, उठले सगळे चालू लागले बाहेर. साहेब माझी मुलाखत. म्हणले तुझी कसली मुलाखत? अरे तू नगरसेवक आहेस, तू निवडून आलेला आहेस. कारण मी काम तेवढं केलं होतं. मी ज्यावेळेस 2003 ते 2006, मी 2005ला मी जनहित याचिका दाखल केली मुंबई हायकोर्टात या भागाच्या पाणी प्रश्नासाठी. आणि मी त्या टायमाला 2 वेळा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करून महानगरपालिकेच्या विरोधात निकाल घेतले. आणि त्यामुळे पाणी प्रश्नामुळे विशेषतः मी महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून गेलो. आणि नगरसेवक झाल्यानंतर 2006, 5, 6 मी कोर्टात भांडत होतो. आणि 7ला जेव्हा मी नगरसेवक झालो तेव्हा दीपक पायगुडे साहेबांनी मला स्टँडिंग कमिटीत काम करण्याची संधी दिली. 7, 8 आणि 8, 9 या 2 वर्षे मी महानगरपालिकेत स्थायी समितीत होतो. पहिलं काय केलं असेल तर या भागातील माझ्या आया बहिणींच्या डोक्यावर झेंडा खाली केला मी. पहिलं पाणी मी तळजाई टेकडीवरनं इथपर्यंत पाणी आणलं आणि या कात्रज भागाचा पाणी प्रश्न संपवला. जिकडं रोज 29 टँकर रोज पाणी यायचं तो 0 टँकर केला मी 2 वर्षात अवघ्या. म्हणजे काम चालू केलं तर 5-6ला पाणी प्रश्नावर, आणि 6-7ला जेव्हा मी रुलिंगमध्ये, 7ला रुलिंगमध्ये आलो तर त्याच विषयावरती मी काम करून पाणी प्रश्न सोडवला पहिला.
तात्या, एवढ्या संघर्षातनं आता तुम्ही लोकांचे लोकनेते झालेले आहात या भागातले, तर एवढे सगळे संघर्ष तुम्ही बघितलेत, खूप इमोशनल ब्रेकडाऊनचे पण पॉईंट्स आले असतील. असं नाही की माणूस आहेत, राजकारणी सुद्धा माणूसच असतात. अशा वेळी असं नाही का वाटलं की बास करावं हे, ह्याच्यातनं दूर जावं आपण?
हे खूप वेळा, खूप वेळा, खूप वेळा, खूप वेळा असं इतक्या वेळा प्रसंग आले विचारायची सोय नाही की भरपूर भरपूर आठवणी येत अशा की काढायला गेलं तर रात्र पुरायची नाही. असं वाटायचं की काय आपण कधी कधी असं वाटतं की का आपण हे करतोय, आपण जर ठरवलं असतं तर आपण एखादा चांगला इंजिनियर झालो असतो, माझं एखादा चांगला IT मध्ये कुठेतरी नोकरी घेतली असती, पॅकेज घेतलं असतं एखादं, आणि पॅकेज घेऊन मग Saturday Sunday month end weekend करत बसलो असतो. पण मी त्या गोष्टींमध्ये गेलो नाही. मला वाटायचं की माझ्या वडिलांनी एक शब्द दिला होता मला राजकारणामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये ज्यावेळेस मी इथं, कारण ज्या भागामध्ये मी काम करतो हा पुणे शहरातला अतिसंवेदनशील भाग आहे.
बरोबर.
या भागामध्ये सगळ्यात जास्त इलेक्शनला बंदोबस्त असतो निवडणुकीला, आणि अशा भागामध्ये मी काम करतो.
बरोबर.
त्यामुळे मला वाटतं की मी ज्या ताकदींच्या विरोधात उभा राहिलो ना, संघर्ष केला ना, ह्या ताकदींपेक्षा मला आता बाकीच्या इतरांसंग लढताना काहीच वाटत नाही. त्यामुळे माझा तो काळ असा होता की ज्या काळामध्ये माझ्याकडे काहीच नव्हतं, ना पैसा होता ना सामर्थ्य होतं, फक्त जिद्द होती की यांना घरी बसवायचं, यांच्या विरोधात आपल्याला लढायचं. त्यामुळे मी त्या विरोधामध्ये काय, मला वाटतं की प्रत्येकाने समोरचा खूप मोठा आहे, त्याच्या विरोधात आपण लढू शकत नाही असं कधीच नाही म्हणायचं. भिडायची ताकद ठेवायची. आज मी जर लोकसभा लढवली नसती तर मला 34,012 मतं पडली नसती. आज ज्या ठिकाणी माझं स्वतःचं वैयक्तिक मत नाहीये, माझा मतदारसंघ नाहीये, अशा ठिकाणी मी जाऊन निवडणूक लढवली, 34,012 मतं मला पडली. आणि मला वाटतं की असे अनेक वेळा प्रसंग येतात, परंतु त्या प्रसंगांना सुद्धा सांगायचं की अजून मी जिंकलेलो नाहीये, त्यामुळे स्पर्धा अजून संपलेली नाहीये.
वा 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 वा. जाता जाता शेवटचा प्रश्न राहून राहून विचारावं असं वाटतं की तुम्ही राजकारणी नसतात तर कोण असता?
मी राजकारणी नसतो ना तर वकील असतो मी. कारण माझा त्या दृष्टीने पहिल्या सुरुवातीच्या कालावधीमध्ये मी कॉलेजला होतो त्यावेळेस मी NCC commander झालो होतो फर्स्ट इयरला. मला पोलीस इन्स्पेक्टर व्हायचं माझं फार स्वप्न होतं, PSI व्हायचं होतं मला. म्हणून मी फर्स्ट इयरला शाहू कॉलेजला NCC join केली आणि सेकंड थर्ड इयरला मी NCC under officer झालो शाहू कॉलेजमध्ये. मी NCC junior under officer होतो. माझे 2-3 कॅम्प केलेत मी त्यावेळेस. दिल्लीचा सुद्धा कॅम्प केलेला आहे मी, मंचरचा कॅम्प केला आहे, नारायणगावचा कॅम्प केला आहे मी. असे 3 कॅम्प केले होते NCC मध्ये असताना. आणि प्रचंड शिस्त होती त्यावेळेस. आणि पण ज्यावेळेस मी परीक्षेला सामोरे जाईल म्हटलो त्यावेळेस नेमकं माझा हाईटचा प्रॉब्लेम झाला, 1 इंचाने मी प्रॉब्लेम आला. आणि मग नंतर ना मग मी ते सोडून दिलं आणि नंतर ना वकिलीकडे जायचं म्हटलो, पण माझं लास्ट इयरला एक अकाउंट विशेष सुटला नाही. मग मी नंतर ना व्यवसायात लक्ष घातलं, कारण त्या काळी 96ला असं काही एवढं काही घरची परिस्थिती चांगली नव्हती. सायकल दुकान होतं. मी आज सुद्धा पूर्ण सायकल खोलून जोडू शकतो. त्याच्यानंतर ना मग मी ट्रक धंदा चालू केला, व्यवसाय, मोटर व्यवसायात शिरलो. मोटर व्यवसायात मी 2004 सालापर्यंत मी पुणे बँगलोर गाडी चालवायचो, ट्रक.
मग माझ्या ट्रक होत्या, वाळूच्या गाड्या होत्या आणि मग या सगळ्या गोष्टी करत असताना शेती पण बरोबरीला होती त्या सगळ्या गोष्टींच्या. मग त्यावेळेस जर मी नसतो झालो तर एकतर व्यावसायिक चांगला झालो असतो, परंतु आता असं वाटतं की थोडं उशिरा थांबलो, व्यावसायिक पण चांगला झालो आणि राजकारणी पण चांगला झालो.
क्या बात आहे. तात्या, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या या वेळासाठी. तात्यांचा प्रवास आपण या दुसऱ्या भागात आपण जाणून घेतला. दोन्ही भाग नक्की बघा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा तात्यांकडनं आणखीन तुम्हाला काय ऐकायला आवडेल. आता आगामी विधानसभा निवडणूक आहेत, महापालिकेच्या निवडणुका पण लागतील, त्याही वेळी तात्यांसोबत आपण बोलणार आहोतच. पण तोवर आता इथेच थांबूया, कारण का स्पर्धा अजून संपलेली नाहीये. पण एक गोष्ट अजून राहिलेली आहे, ती तात्यांकडनं सांगून घेऊया आपण. तात्या, तुम्ही सांगाल तर तुमचं ऐकतील कदाचित ते, की द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आता द पॉलिटिक्सने जे काही माझी आज मुलाखत घेतली आहे त्याच्याकरता त्यांचं सुद्धा मनापासून मी अभिनंदन करतो. भविष्यात तुमचं सुद्धा चॅनल अतिशय चांगलं मोठं होईल याची मी अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद, धन्यवाद,
त्याच्याकरता आज यांनी जे काही मांडलं इकडं ते आपण सर्वांनी पाहावं, त्यांच्या चॅनलला आपण लाईक करावं, सबस्क्राईब करावं एवढी मी आपल्याला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा महानगरपालिकेच्या किंवा विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आपण त्यांना परत एकदा भेटू. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद.